मेथीची भाजी घेतलेली आहे, ती आता निवडून घेतली आणि बारीक चिरून घेतली. आपण तिला धुवून धुवून घ्यायची मस्त दोन पाण्याने. आपण मेथीची भाजीचे पुऱ्या करणार आहोत. मेथीची भाजी आपण निवडून स्वच्छ कापून आणि आता स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यामध्ये डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि थोडं ज्वारीचं पीठ, तीन मिक्स पीठ करून त्याच्यात मळणार आहोत. त्याच्यात थोडीशी चिमूटभर हळद घालणार आहोत. हळद घेतली आहे, लाल मिरची आपल्या चवीनुसार तिखट लागते तेवढी, आणि थोडेसे जिरे घ्यायचे, ते थोडेसे हातावर असे करून चांगले घेतले तर वास छान येतो जिऱ्यांचा. आणि चवीपुरतं हिंग अर्धा चमचा, असं करून पाणी घालून चांगलं हे पीठ ह्याच्यात चांगलं हे करून घ्यायचं, मळून घ्यायचं, चांगलं घट्ट पीठ मळून घ्यायचं, घट्ट मळायचं चांगलं, असं मऊ करून घ्यायचं जरा चांगलं पीठ. मी मिक्स झाल्यावर नंतर आपल्याला लाटायचे, छोटे छोटे पुऱ्या लाटायच्या. पाय असं गोळा छानपैकी तयार करून घ्यायचा. असं छान गोळा तयार झाला की आपण ह्याच्यात पुऱ्या करणार आहोत. असा गोळा करून घ्यायचा आहे पुरी लाटण्यासाठी आणि थोडंसं पीठ लावून असे छोटे पुऱ्या लाटायचेत आपल्याला. अशा पुऱ्या छोटे छोटे तुटले, असे गोल उंडे करून आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. आता आल्हाद लाटायचे कारण की मेथी असल्यामुळे तुटतात ते. असे पुऱ्या लाटून घ्यायचे. आपण पुऱ्या अशा सगळ्या लाटून घेतले आहेत. तेल गरम करून घेतलेले आहे. आता हे तेल गरम करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी या पुऱ्या सोडून छान लाल खरपूस भाजून घेणार आहे. अशा प्रकारे आपली लाल पुरी भाजून तळून झाली.
मंद आचेवर चांगली जराशी चांगली मीडियम ह्याच्यावर लालसर पुरी भाजून घ्यायची, खरपूस लागते मग. अशी छान तळून घ्यायची आहेत आपल्याला सर्व पुऱ्या. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, दिसायला पण छान दिसतात आणि आपण प्रवासात पण नेऊ शकतो आणि लहान मुलांच्या डब्यांना पण द्यायला चांगले वाटतात आणि आपण हे सॉस बरोबर लोणचे ह्याच्याबरोबर खाऊ शकतो.